श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं ओवीस किचनमध्ये. तर बघा, आजची आपली रेसिपी आहे तिळगुळ लाडू. नाही कुक्कर नाही मिक्सर वापरता आपण बनवणार आहेत तिळगुळ लाडू. अगदी सॉफ्ट असे हे लाडू तयार होतात. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला बघा, सगळ्यात अगोदर इथे मी तिळं भाजून घेते. तिळं हे छान आपल्याला तडतड उडेपर्यंत चांगला वास सुटेपर्यंत तिळे भाजून घ्यायचे आहेत. बघा, आणि तिळं भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे अगदी क्रिस्पी असे पाचोळा निघेपर्यंत कडक कडक शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे दोन्हीही चांगले भाजून घ्यायचेत आणि तिळं भाजताना काळजी घ्यायची, तिळं करपू न देता. बघा, आता हे मी ना एका मोठ्या परातीमध्ये थंड करायला ठेवते, जेणेकरून हे लवकर थंड होतील. लाडू बनवण्यासाठी मला एवढे तर नाही लागणार आहे ते शेंगदाणे आणि तिळं. मी हे मुद्दाम भाजून ठेवले जेणेकरून ह्याला जाळ्या लागत नाहीत शेंगदाणे आणि तिळाला, त्यामुळे हे भाजून ठेवलेत. मी जेवढे लाडूला लागतील तेवढेच घेणार आहे. आता हे थंड होईपर्यंत ना मी गूळ हा बारीक करून घेते चाकूच्या मदतीने, कारण आपल्याला हा गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे ना, त्यासाठी हे लवकर विरघळतील. त्यासाठी हे चाकून मी बारीक करून घेते. बघा, आता मी इथे ना पाचोळा काढून घेते शेंगदाण्याचा. आपल्याला पाचोळा काढून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने हातावरती शेंगदाणे चोळायचे, जेणेकरून पाचोळा हा पटकन निघतो. हे बघा, पाचोळा कसा निघतोय. आता मी जेवढे इथे मला लाडूसाठी शेंगदाणे लागतील मी तेवढेच घेतले, तेवढ्या ह्याचाच पाचोळा काढून घेतलाय. आता मी एका ग्लास ग्लासच्या मदतीने ना ह्याचे असं बारीक असं प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून एका शेंगदाण्याचे चार तरी तुकडे होतील. त्यासाठी थोडे थोडे शेंगदाणे असे घ्यायचे आणि प्रेस करायचं. तुम्ही खलबत्ता असेल तर खलबत्त्यानेही बारीक करू शकता, फक्त जास्त नाही बारीक करायचं, जास्त बारीक केल्यावरती चांगलं नाही लागत. हे बघा, अशा पद्धतीनं मी आबडधोबड हे वाटून घेतलेत ग्लासच्या मदतीनं. अगदी तुकडा पाडायचा आपल्याला शेंगदाण्याचा. तर चला आता पाक तयार करून घेते. त्यासाठी मी इथे घेतला आहे अर्धा कप पाणी. पाणी कशासाठी, तर गूळ हा आपला एकदम करपणार नाही टाकल्या टाकल्या आणि विरघळायलाही पटकन मदत होते. हे बघा, आता ह्याला हलवत राहायचं सतत, एकदम गाठीचा गाठल्या गाठी विरघळेपर्यंत.
बघा ह्याच्या गाठी हे होईपर्यंत सगळ्या विरघळेपर्यंत त्याला हलवत राहायचं. बघा सगळ्या गाठी विरघळल्यात आणि छान असा फेस आलाय, म्हणजेच आपला पाक तयार होतोय. ह्याला जास्त चाचणी तार येईपर्यंत नाही धरली तरी चालतं बरं का, लाडू बसतात. आता मी त्यात घालून घेतले तीळ. आता हे सगळं ह्याचं एकजीव करायचं. आता त्यातच मी लगेच घालून घेतले थोडंसं हलवलं की शेंगदाणे. बघा कसा एकजीव होऊन आलाय. आता हे आपल्याला ना एक पाच दहा मिनटं सतत हलवत राहायचं बरं का. बघा कसं घट्ट असं झालंय ना. हे थंड झाल्याच्या नंतर थोडंसं अजून घट्ट होतं आणि जास्तच जर थंड झालं ना तर खूप मग लाडूच बसत नाहीत. बघा कसं रटरट होतंय. पण ह्याला सतत हलवायचं बरं का, काळजी घ्यायची, नाहीतर मग एकाच ठिकाणी जर तसंच ठेवलं तर मग ते करपतं. आता हे आपला तिळगुळ तयार झालेला आहे. आता मी ना एक दोन मिनटं फक्त हे असंच गॅस बंद करून ठेवणार आहे. आता हे मी खाली घेऊन ना एक चमच्याच्या मदतीनं ना ह्याला खालीवरी करणार आहे, जेणेकरून तिळगुळातली वाफ सगळी निघून जाईल. अगदी हे आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, हे गरम गरमच आपल्याला बांधायचे असतात, कारण गरम गरमच लाडू बसतात, नाही तर पुन्हा अजिबात लाडू होत नाहीत, एकदम दगड झाल्यासारखं होऊन बसतं कडक. आणि हाताला पोळू नये म्हणून ना एक मी ट्रिक सांगणार आहे, ती नक्की बघा. बघा इथे मी काय केलं माहिती आहे का, पिण्याचं पाणी घेतलं थोडंसं, तुम्हाला दिसतच असेल. आता आपल्याला दोन्ही आपल्या हातांना पाणी हे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला ना ते तिळगुळाचा चटका बसणार नाही, कारण ते खूप गरम असतं ना त्यामुळं. बघा खूप खूप चटके बसत होते, कारण हे खूप गरम असतं गुळामुळं.
पटापटापटा त्याच्यामुळं लाडू बांधत होते. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटेल की चटका बसतोय त्या त्यावेळेस पाण्याचा हात घ्यायचा. मला खूप पुळत होतं म्हणून मी ओवीच्या पप्पांना पण म्हणलं की तुम्ही पण मदत करा, जेणेकरून हे पटकन होतील आणि थंड झाले की मग हे बसत नाहीत ना. दोघांनी म्हणून आम्ही केले मिळून, जेणेकरून हे पटकन होतील. असं करत आम्ही दोघांनी मिळून सगळे लाडू बांधून घेतले. बघा आता आपले लाडू सगळे तयार झाले आहेत. या सगळ्यांनी तिळगुळ खायला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.